जय हरी विठ्ठल. पंढरपूरला पायी जाणाऱ्या वारकऱ्यांमध्ये धावा ही संकल्पना काय आहे हे आज जाणून घेऊ. एकदा तुकोबा पंढरीच्या वारीला जात असताना पंढरपूर जवळीलच एका टेकडीजवळ आले. तेव्हा तुकोबांना तेथून पांडुरंगाच्या मंदिराचा कळस दिसला. तेव्हा भावातिरेकाने तुकोबांना न राहवून तुकोबा पळतच पांडुरंगाच्या मंदिराच्या दिशेने निघाले. तुकोबा तेथून धावत निघाले आणि पंढरीला पांडुरंगाच्या चरणी मस्तक टेकवल्यानंतरच थांबले. हीच प्रथा पुढे आजही वारकऱ्यांमध्ये रूढ झालेली आहे. तुकोबा जेथून पांडुरंगाच्या दर्शनासाठी धावत सुटले होते तेथूनच आजही दिंडीतील वारकरी हे धावत सुटतात आणि पंढरपूर आल्यावरच थांबतात. हीच संकल्पना धावा म्हणून वारकऱ्यांमध्ये ओळखली जाते. जय हरी विठ्ठल.